जमी पथरीली है, बेशक कम फूल आएंगे, हमने इश्क बोया है शाखों पे दिल आएंगे, हमने इश्क बोया है शाखों पे दिल आएंगे. त्यामुळे हा आत्मविश्वास घेऊन आम्ही सगळेच कवी आपल्या समोर येत आहे. काहीही वेळ न दळवळ दवडता या ठिकाणी अमरावतीहून आपल्यामध्ये आलेले संशोधक आहेत, लेखक आहेत, चांगले वक्ते आहेत, ज्यांनी मानव साहित्यावर संशोधन केलेले आहे. माझ्यासाठी ते ज्येष्ठ गुरुबंधू आणि ज्येष्ठ मार्गदर्शक सुद्धा आहेत. असे प्राध्यापक अण्णा वैद्य सरांना मी विनंती करतो की आपण आपली एक छोटीशी रचना या ठिकाणी सादर करावी. धन्यवाद.
धन्यवाद सर. आनंद कंदवृत्तातील गझल आहे. रस्ता आखीत चाललो, सूत्रानुसार रस्ता आखीत चाललो, सूत्रानुसार रस्ता आखीत चाललो, मी हा विचार साधा पेरीत चाललो. सूत्रानुसार रस्ता आखीत चाललो, मी हा विचार साधा पेरीत चाललो. देवाशिवाय नाही माझा कुणी सखा, देवाशिवाय नाही माझा कुणी सखा, त्यालाच सोबती मी मानित चाललो. सूत्रानुसार रस्ता आखीत चाललो, मी हा विचार साधा पेरीत चाललो. पंथीय सर्व नाते त्या मी कुळातला, पंथीय सर्व नाते त्या मी कुळातला, मी भाग्यवान मजला मानित चाललो. सूत्रानुसार रस्ता आखीत चाललो, मी हा विचार साधा पेरीत चाललो. दास्या तुम्ही मला जे सोडील मोकळे, दास्या तुम्ही मला जे सोडील मोकळे, मी तेच सूत्र आता खोकीत चाललो, मी तेच सूत्र आता खोकीत चाललो. दास्या तुम्ही मला जे सोडील मोकळे, मी तेच सूत्र आता खोकीत चाललो. सूत्रानुसार रस्ता आखीत चाललो, मी हा विचार साधा पेरीत चाललो. माझ्यात आत काही शत्रू विसावले, माझ्यात आत काही शत्रू विसावले, बाहेर त्या विषाला काढीत चाललो. सूत्रानुसार रस्ता आखीत चाललो, मी हा विचार साधा पेरीत चाललो. नामाशिवाय नाही उच्चार कोणता, नामाशिवाय नाही कोणता, मी रोज नाममुद्रा कोरीत चाललो.
चाललो, मी हा विचार साधा पेरीत चाललो.
युट्यूबला.
शेवटला शेर की काबूत आणले मी माझेच चोचले, काबूत आणले मी माझेच चोचले, सर्व्याप्त वासनेला जाळीत चाललो, मी हा विचार साधा पेरीत चाललो.
नेटवर नेटवर
धन्यवाद sir.
Pawan academy Ambad, Pawan academy Ambad.
धन्यवाद सर. अत्यंत आशयघन अशी कविता आपण सादर केली. मी तदनंतर दुसऱ्या कवींना मी निमंत्रित करतो.
Marathi
कवी
कोणतं टाकलं तरी होईल.
नारायणजी खरात सर, मराठवाड्यातील एक महत्त्वाचे कवी, गोडगळ्याचे कवी, त्यांनी आपली कविता सादर करावी.
नमस्कार. माझ्या कवितेचं नाव आहे पांढरं सोनं.
Pawan academy Ambad,
बहुसंख्य शेतकरी असलेल्या देशाला आणि व्यवस्थेला माझा हा प्रश्न आहे, तो कवितेतून मी या ठिकाणी मांडतो.
Ambad.
मह्या पांढऱ्या सोन्याची, पांढरं सोनं आपल्याकडे कापसाला म्हणतो आपण.
तेच तेच.
मह्या पांढऱ्या सोन्याची कशी झाली वाताहात, बाप येडा पिसा झाला काढी जागून या रात, काढी जागून या रात.
लेट लेट.
भाव बेभाव सोन्याला, भाव बेभाव सोन्याला, कष्ट सारे माती मोल. नख आणि नख्यांनी हो फक्त जखमाच खोल, फक्त जखमाच खोल. घाव आसमानी सुलतानी, घाव आसमानी सुलतानी, मह्या बापाला बसती. देणे करी गण गोत नाग होऊन डसती, नाग होऊन डसती. बाप बेसूर दिसतो, बाप बेसूर दिसतो, राती उठून बसतो. बाप हसून घरात तरी घरात नसतो, तरी घरात नसतो. भाजी भाकरी खाऊन, भाजी भाकरी खाऊन, राती उपाशी राहून, बाप मातीला जपतो टिळा कपाळी लावून, टिळा कपाळी लावून.
त्याच्या कष्टाच्या घामाचे, त्याच्या कष्टाच्या घामाचे कधी होईल रे चीज. त्याच्या उद्धार क्रांतीची याच मातीमधी बीज, याच मातीमधी बीज, याच मातीमधी बीज. धन्यवाद.
शेतकऱ्यांच्या वेदनेचा हुंकार त्यांनी आपल्या कवितेतून मांडलेला आहे. असं म्हणतात की खरा भारत खेड्यात आहे, इंडिया मात्र शहरात आहे. खरा भारत खेड्यात आहे, इंडिया मात्र शहरात आहे. हरामांना आराम आहे, शेतकरी अजून दाऱ्यात आहे, शेतकरी अजून दाऱ्यात. यानंतरच्या पुढच्या कवींना मी पाचारण करतोय. एक महत्वाचे गझलकार, ज्यांचं महाराष्ट्रात मोठं नाव आहे आणि आपल्या सुंदर अशा आवाजामध्ये ते महाराष्ट्रभर गझल सादर करतात. आणि मला वाटतं सुरेश भटानंतर आपल्या जालना जिल्ह्याचे एक महत्वाचे गझलकार, उदयोन्मुख गझलकार Raj Randhir sir, doctor Raj Randhir sir यांना मी विनंती करतो.
धन्यवाद सर. दुःख क्षणाचे असते वेड्या, दुःख क्षणाचे असते वेड्या, आयुष्याचे नाही. दुःख दुःख क्षणाचे असते वेड्या, आयुष्याचे नाही. लढणाऱ्याचे जीवन असते, रडणाऱ्याचे नाही. लढणाऱ्याचे जीवन असते, रडणाऱ्याचे नाही. दुःख क्षणाचे असते वेड्या. आणि अभिनय करणाऱ्याला देते राजाश्रय जग येथे. अभिनय करणाऱ्याला देते राजाश्रय जग येथे. नाटक करणाऱ्याचे जग हे लिहिणाऱ्याचे नाही. नाटक करणाऱ्याचे जग हे लिहिणाऱ्याचे नाही. आणि गझल सादर करतो की तुला जर जायचे तर जा, कुणीही रोखले नाही. तुला तुला जर जायचे तर जा, कुणीही रोखले नाही. तुझ्यावर कोणते बंधन कधी मी लादले नाही. तुझ्यावर कोणते बंधन कधी मी लादले नाही. आणि मनाच्या आतले कळते तुला, मी ऐकले होते. मनाच्या आतले कळते तुला, मी ऐकले होते. म्हणून देवालयी आलो तरी मागितले नाही. म्हणून देवालयी आलो तरी मागितले नाही. आणि शेर आहे की तुझ्या एका मिठीमध्ये व्यथा टाकायच्या नांगी. तुझ्या तुझ्या एका मिठीमध्ये व्यथा टाकायच्या नांगी. तुझ्या नंतर पुन्हा आई कुणी कुरवाळले नाही. तुझ्या नंतर पुन्हा आई कुणी कुरवाळले नाही. तुझ्या एका मिठीमध्ये व्यथा टाकायच्या नांगी. तुझ्या नंतर पुन्हा आई कुणी कुरवाळले नाही. आणि शेर आहे की तिरंगी गंध भाळावर असावा हट्ट धरला मी.
तिरंगी गंध भाळावर असावा हट्ट धरला मी. मला ठरवून वेडा मग कुणी ओवाळले नाही, मला ठरवून वेडा मग कुणी ओवाळले नाही. आणि शेवटचे दोन शेर माझ्या तरुण मित्रांसाठी की किती मी घमघमीत झालो तिला हृदयास धरल्यावर, किती मी किती मी घमघमीत झालो तिला हृदयास धरल्यावर, तिच्या नंतर पुन्हा कुठलेच अत्तर लावले नाही, तिच्या नंतर पुन्हा कुठलेच अत्तर लावले नाही. तुला जर जायचे तर जा, कुणीही रोखले नाही. आणि भरोसा एवढा होता मला माझ्याच खांद्यावर, भरोसा एवढा होता मला माझ्याच खांद्यावर, म्हणून कोणावरी मी विश्व माझे लादले नाही, म्हणून कोणावरी मी विश्व माझे लादले नाही. तुला जर जायचे तर जा, कुणीही रोखले नाही, तुझ्यावर कोणते बंधन कधी मी लादले नाही. धन्यवाद.
सुंदर अशी गझल सादर केली आणि वेळ जाऊ नये म्हणून आपण कविता सादर केल्यानंतर लगेच सत्कार या जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण डॉक्टर राज रणधीर, त्यानंतर आताच नारायण खरात सरांनी कविता सादर केली. मी भोईर सरांना विनंती करतो त्यांचा सुद्धा आपण सन्मान करावा, सत्कार करावा. यानंतर विजय जाधव सर यांचा सुद्धा सन्मान होईल. एक महत्वाचे कथाकार, कादंबरीकार आणि कवी म्हणून सुद्धा त्यांचं नाव आहे विजय जाधव सर. तदनंतर Eknath Shinde sir, doctor Eknath Shinde sir, doctor Ganesh Kanthule sir, त्यानंतर त्यांचा सुद्धा सत्कार होईल. मी सूर्यकांत लंगोटे सरांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर यावं. कंठुले सर. यानंतर सूर्यकांत लंगोटे सर यांचा सुद्धा सन्मान होईल.
तदनंतर डॉक्टर विद्या दिवटे भिल्लारे मॅडम यांचा सत्कार करावा असं मी भोईर सरांना विनंती करतो. आम्ही अश्वत्थामे आणि सर्जिकल हे दोन काव्यसंग्रह त्यांचे प्रकाशित आहेत. बच्चोदरी महाविद्यालय अंबड येथे कार्यरत असलेल्या.
D J Ashish S K K K.
तदनंतर मॉडेल महाविद्यालयाचे डॉक्टर कन्नूलाल विठोरे सर यांचा या ठिकाणी सन्मान होईल. हिंदी विभाग प्रमुख आणि महाराष्ट्राच्या बाहेर ज्यांनी आपला आवाज पोहोचवलेला आहे असे मनमिळाऊ आणि संयमी व्यक्तिमत्व डॉक्टर कन्नूलाल विठोरे सर. तदनंतर यानंतर संत रामदास महाविद्यालयातील मराठी विषयाचे अभ्यासक समीक्षक डॉक्टर मारुती घुगे सर यांचा सत्कार करावा असं मी भोईर सर आणि सर्व मान्यवरांना विनंती करतो. डॉक्टर मारुती घुगे सर, समीक्षक, कवी, लेखक.
D J Ashish S K.
तदनंतर तृषाल रामटेके यांचाही या ठिकाणी सन्मान होईल. तृषाल रामटेके.
D J Ashish S K K K K.
तदनंतर भाऊसाहेब बारहाते सर यांचा सत्कार करावा असं मी भोईर सरांना विनंती करतो. तदनंतर लीलाबाई डोहाळे मॅडम यांचा सन्मान या ठिकाणी होईल. मी विनंती करतो भोईर सरांना.
तदनंतर डॉक्टर मोहन गोडसे वैद्यकीय क्षेत्रामध्ये असून सुद्धा कवितेच्या नादाला लागले आणि चांगल्या कविता करू लागले ते. डॉक्टर मोहन गोडसे घनसावंगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये महत्वाचं नाव त्यांचं आहे. लवकर झालं झालं माझं. तर या सर्व कविवर्यांचा यथोचित या ठिकाणी सन्मान झाला, सत्कार झाला. आता बंद करा. यानंतर या सन्मानानंतर पुढच्या कवींना मी निमंत्रित करतो. भाऊसाहेब बाहाते सर पुढचे कवी.
खरंच कविता म्हणजे काय? नांगराचा फाळ असते कविता, नांगराचा फाळ असते कविता, अभंगातला टाळ असते कविता. या धरणी मातेला हिरवगार करणार काळकुट्ट आभाळ असते कविता. परंतु हेच आभाळ जेव्हा माझ्या शेतकरी आईबापांना हुलकावणी देतो, हेच आभाळ जेव्हा माझ्या आई वडिलांबरोबर दगाबाजी करतो, हेच आभाळ जेव्हा.